नगरपालिका निवडणूक पहिल्या दिवशी एकही नामनिर्देशन पत्र दाखल नाही. वैजापूर नगरपालिका निवडणूक विभागाकडे आज सोमवारी उमेदवारी अर्ज स्वीकारण्यास सुरुवात झाली. मात्र पहिल्या दिवशी एकही उमेदवारांचा अर्ज दाखल झाला नाही. प्रमुख पक्षातील इच्छुकांच्या मुलाखती झाल्या असल्या तरी उमेदवारी अद्यापही जाहीर झाल्या नाही. मात्र जे इच्छुक आहेत त्या उमेदवारांनी आधी बेबाकी नंतर उमेदवारी अशी भूमिका घेतली असल्याचे दिसत आहे. सतरा नोव्हेंबर ही उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख असून आज एकही नामनिर्देशन पत्र दाखल झाला नाही. नामनिर्देशन पत्र अर्थात उमेदवारी अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरून त्याची प्रिंट काढून तो निवडणूक विभागात दाखल करावा लागणार आहे. जोपर्यंत अर्जाची प्रिंट हार्ड कॉपी जमा केली जाणार नाही तोपर्यंत तो अर्ज अधिकृत समजला जाणार नाही. नगरपालिका कार्यालयात उमेदवारांच्या शंका निरसन किंवा इतर सुविधांसाठी कक्ष सुरू करण्यात आला असल्याची माहिती सहाय्यक निवडणूक अधिकारी भागवत बिगोत यांनी दिली आहे.
वैजापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस ही अ, नामनिर्देशन भरण्यास सुरुवात झालेली आहे आज. आणि नामनिर्देशन भरण्याविषयी जर अ, काही उमेदवारांना शंका असेल तर नगरपालिकेमध्ये यासाठी एक मदत कक्ष उभारण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे दोन प्रभागासाठी एक कर्मचारी, तीन कर्मचाऱ्यांची एक टीम नियुक्त करण्यात आलेली आहे. अशा सहा टीम या ठिकाणी आहेत. त्याप्रमाणे आर ओ आणि ए आर ओ ऑफिसमध्येही आपल्याला जे काही शंका असतील त्याचं निरसन करण्यात येईल.